ओमी. नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना?
नंतर फोन कर.
आज आहे avani दिदीचा वाढदिवस आणि बघा avani दिदी किती छान दिसते.
तुझ्या कुठे आहे? रामच्या कुठे गेला?
चला तर मग एन्जॉय करूया.
तुम्हाला नाही
नाही, घरात नाही आहे दादा.
तुम्ही जा, थांब तिथं कडाला.
गौरी कुठे आहे ती काय माहिती नाही.
हा, थांब तिथं. हा.
तिथं उभे राहा. ए, तिथे शेजारी उभी राहा.
गौरी पण अशी कुठे आहे ती माहिती नाही आम्हाला.
टेबल कुठे आहे?
झेंडू
avani, avani, तिथे उभी राहा.
झेंडू पण चांगला आलाय.
बसायला जास्त खाला ना की चिरडे चिरडे खातात. उभी राहिली की लय बाहेर लागली. एका इकडे ये.
हा, तिला पण जायचंय.
तू तिथं राहा. तू इकडे ये.
तिला पण द्यायचंय.
आता तू कधी दिसायची तिथे ना? ही कधी दिसायची?
अरे उचला किती.
तिला वाटलं ते पडणार नाही म्हणून ते मागं मागं.
नाही मला पण, मला पण, मला पण.
बायला कमी केलाच नाही
काय दसऱ्यात बाजूला दसऱ्यात आरती करायला जातेस काय?
ती म्हटली नाही मला घरात जायचंय म्हणून. बघ आता वर आली ती.
ते सुरी घेऊन ये जा पहिली.
तुझ्याशी गेली. मी अशी आली.
वाढदिवस अजून झालाय ना?
वर आली ती.
ए, जा ना कान्या, जा.
अरे भुका कमी झाला ना आता, मोडणार ना लगेच लग्न होईल. आणि कमी नाही करायचं. ते तिथं बरं.
गौरी मेकअप करून आली.
ती का पूनमने केला वाटतं.
ती तिकडच होती वाटतं.
बर्थडे लावलेलंच नाही.
काय
काय माहिती.
बर्थडे
आणि पट्टी लावायची आहे का तो?
डेकोरेशन वाले गेले.
फुलात फुल बर्थडे आणला नाही आणि बर्थडे लावली नाही.
लय भारी आहे.
कसा काय काहीतरी चुकवतो.
आणि मयूर आला, तो कुठे गेलाय?
अरे या टायमाला ह्या तरी बर्थडेचं नाव तरी चुकवला. गेल्या वर्षी गेल्या टायमाला नावच टाकलं नाही, काही झालं नाही.
कुठे होतास तू?
असं झालं होतं.
कसं काय विसरलं काय ते समजलं नाही.
कोपऱ्या कोपऱ्यात जाऊ नका. गेटवर
आमचा कापणारा मेन माणूस नाही रे.
कुणाला?
काय माहिती.
फोन लावला नाही.
ती नाही जायची.
तुला फोन लाव म्हणणार.
ती एकटी जायची नाही.
तो आला होता, आरती झाली तर गेला ना.
गेला. ढोलकी मागाशी वाजवीचा आवाज आला होता.
आला आमचा
माझ्या फोनवर केला होता मगाशी.
मेला कंटाळा.
वहिनी कुठे राहिल्या?
गौरी
काय?
येत होते ते, निघाले ते.
खूप भारी बांधले ना.
कुठे गेला?
फुललाय.
नारळीची झाड आले, नारळ लागायचे.
फुललाय. हर्षू, तुझा फोटो नाही येणार, तू नाचलास तर.
हो, सावकाश सावकाश.
हो, खास मैत्रिणी आल्या नाही बावनीच्या.
येतात ना तिच्या बर्थडे.
काल आली होती. हो, काल आले होते.
ए कीर्ती, ती आरती काय आ करते ती.
काय
पटे
तृप्ती, तृप्ती.
पोरगी ना, पोरगी
हा हा.
पटे
ए, तृप्ती.
कोण कुठं आहे?
आंध्रे आंध्रे.
बांद्रे बांद्रे.
आईला सजवली ती.
ये.
केस बी भारी बांधला avani. कुणी बांधला?
या का नाही? झोप चालली तिथं फोटो काढताना.
मस्त बांधला नाही?
नको केक चमचाला आम्हाला खायचं आहे.
येस.
होय ना र?
हम्म.
मग
मित्तू का गारडले का काय मित्तू? मग
मग यायचं आणि जायचं.
तुम्ही
काय होतोय? कशाला खातेस तेलकट?
ना.
हा?
ना.
आरती करून जायचं.
आकडा काढू का? आकडा काढू काय?
बघतोय मी.
नाही, जा की तू,
मला सांग, आकडा काढू मी आकडा काढतो.
जा की. ये म्हणाव, ये.
जा पटापटा.
ये म्हणाव, ये.
आणि दोघा जण कुठे?
या गवळणी चौघी जणी बाहेर आल्यात काय मावश्या?
हा? आणि काय पुढे घरातच आहेत, मी काय सांगते.
हे धर. तिला तिकडच्या मांडीवर घे.
दोघे बसून डोक्यावर बसते तिचे.
तिकडच्या मांडीवर घे. धर,
चला पटा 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 पटा.
जा पटापटा.
अशी लाईन लावा, लाईन.
जा ही जा.
चल.
चल.
जाते त्यांचं होत.
थांब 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 थांब.
होतं म्हणजे तिथं जाती जवळ. ते काय
हे चल, हे चल.
धरधर वाटायला.
लाईनीला लाईनीला उभा राहा. घे तिला तिकडच्या ह्याच्यावर.
असं जाऊन थांबायचं तिथे.
तेच ना नंबर लावायचा.
हा मम्मी
अरे ते शेजारी टेबल दिस ना, टेबल दिस की तिथं.
कुठं आहे टेबल?
अगं खुर्ची मागं दे.
चला चला, मधी नाचू नका.
कोण आहे ग?
हा, मध्ये नाचू नको, मध्ये नाचू. आणि पडली की त्याच्यावर ना.
जा, उडव तो फुगा, उडव उडव.
आगे आगे.
तिला याला सांगाय पाहिजे.
ह्या साईडला ठेव. काय ह्या इकडे इकडे इकडे. तिकडे वावळत ना इकडे. त्याला चिटकून ठेव आणि तिला गौरीला बसव. ओमी उभी राहील. नाही पडणार.
काकीकडे दे.
ती बघा.
मी बघा अशी माणसं
चिटकव टेबलाला.
बघ काय फोडल्या अगोदर.
हे रांद्या, बाबा नाही आले.
तिला कशा उठाय मग तिला मांडी बसू दे काय
येस की.
तोंडा 12 वाजले का?
नाही नाही.
काय काय मला
काय पडत ती?
ये एवढी दे.
तिला उठवायला सांगितलं आणि मला बसू दे.
तू काय धागा अशी
गॅस बंद कर.
विचारू नको.
तू दे.
तिथे द्या ह्याच्यात.
गौरी दे कशात तू दे. गौरी दे.
ए मागा याला
त्यांना वाटतं आम्हाला आणले.
आलाय.
काढू नका,
साखरच काय ती
ती
नुसती साखरच काय बसले.
पहिला म्हणजे एवढ्या मोठ्या मारायचा.
कॅडबरी ही तुझी खायला
थोडा पोरगा आणि मारते काय?
आम्हाला
हा?
घरी येऊन बघा किती.
घे. हिला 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 ही का पळाली?
बारकी देस तिला. बारकी बारकी
दिसा का गेली?
तिला केक तिला द्यायचे ताईला.
ते
टेबल पाव.
आता इथं देव याच्यात आहे.
त्या बघते ते तिच्याकडे
ऋषा, ए ऋषा,
जाऊन काढ.
मोबाईल मध्ये फोटोग्राफर काढा तर काढा.
काढा फोटो काढा.
काढ फोटो काढ, बटन दाब.
मी अरे स्टेटसला ठेवला, एकतरी फोटो काढू दे मला.
मला पण पाहिजे.
काढू घेतो कुठला?
केक भरवायला जातेस?
फोटो काढ, फोटो काढ. हे नको रडू. काय रे? हा एक नंबर तू काढ, फोटोग्राफर एक नंबर आहे, तुला कॅमेरा घेऊन देतो.
मामी ना,
इकडे बघ ना.
मामी नाही म्हणी, मावशी, मावशीनी मामी.
असं काय लावतो? कुठे बोलली?
वहिनी नाता आहे
कुठे बोलली? वाढदिवसाचं गिफ्ट आहे का?
दी.
नाही, ही बाई ही आले की नाही.
ते काय लावलं? इच्छा इच्छा
कोणाला करू?
लागलंय अरे.
दी, तिकडे बघ ना.
मला वाटलं वाढदिवसाचं गिफ्ट आहे. तृप्ती. ए रोहन इकडे नाही, इकडे की कुठे गेला होता?
हा एंट्री, हा एंट्री झाली.
4 दिवस दिसलाच नाही तो.
4 दिवस इथेच आहे.
संपव सगळ्यांना देऊन लागतंय.
अरे
हा तेच शेवट आहे, संपवती.
जा जा, ए जा पुरी जा जा जा, एवढ्या मैत्रिणी आल्या जीवापा, जा ग
हा चला, झाला का? अजून आहे भरपूर जण आहेत. नाही तर बोलायला लागलं.
ना हा.
ए जाऊ दे जाऊ दे, मैत्रिणी आहेत त्या. तू मैत्रिणी ठेवल्यास नाही, जा लाजू नको जा.
काहीतरी लागले मागे जॅकेटला. पांढरं लागलं. ती शाळेत जाऊन जाते ना. हा. मी आली माझी मैत्रिणीच आहे. ए, तिला जाऊ दे, तिला जाऊ दे. जा, जा. जा, नको का लाजू एवढ्या माणसाला. जा, एक तुझी पण आहे ती बघ. ए, इथं नंबर.
नाही काय.
तिला काय भूक लागली? एक दिवस उशिरा जेव.
आरती ओवाळू, आरती ओवाळू.
मग ते मैत्रिणीची वाट एवढ्या लांब मुलाला आली आहे गाडी घेऊन.
ही निग्रो आहे, म्हणजे वेस्ट इंडिज.
ही मंडळातले नाही, ही मंडळातले ना.
हा, भोसले.
हा तेच.
कवड्यांच्या इथे राहते.
कवड्यांची पोरगीची पोरगी.
हा ना, कवड्यांच्या केसरी झाली
त्यात बरी ना सांगता गेली.
पहिली तर लय होती, तिने आता स्ट्रेटनीत नाही केलं नाही. पहिली कापला नाही आहे तेवढीच आहे, फक्त इकडे तिने स्ट्रेट केलं नाही इथल्या.
चले avani पिंकी.
ये आता उद्या बोला.
संपलं आहे. मला वाटलं 10 वाजता. जमणार नाही ना.
तू जातोय सारथी.
हो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Avani, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
अरे देवला कशाला ठेवले हो तिकडचं फुग?
हो वहिनी, लहान पोरांचे ते.
Cake का? तुला काय झालंय? उतरायचं खाली? मग उतर की, मार उडी, मार उडी, केक फोड.
दीदी आली नव्हती सांगायला. हो आली गौरीला.
ए नंद्या.
दे दादाला उतराव, घे खाली.
इथले चोरले.
ए,
वहिनीच्या हातातच फोडतो थांब पहिला.
ए माया हर्षाला खाली घे.
मी बी ब्लू घेतला.
नाही गौरी आमची सांगायला आली ना खाली.
आणि इकडे एका इकडे पोर आहे.
अर्शू.
हा थांब.
आता ए फोटो चालू आहे रे तिकडं.
Sorry sorry.
Avani दीदीच्या वाढदिवसाचा व्हिडिओ आवडला असेल तर करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.